बातमी, सरकारचं शिष्टमंडळ जरांगे यांच्या भेटीला वाशीतील एपीएमसी मध्ये दाखल झालेलं आहे. जरांगे यांच्यासोबत चर्चाही सुरू झालेली आहे. दरम्यान जरांगे आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आंदोलनासाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय की सरकारचं शिष्टमंडळ vashi इथं जरांगे पाटील यांच्या भेटीला दाखल झालेलं आहे आणि या दोघांमध्ये आता चर्चेला सुद्धा सुरुवात झालेली आहे. या बैठकीनंतर जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार आहेत याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर मराठा आंदोलनासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याचंही आपण पाहतोय. saam tv वरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. सरकारचं शिष्टमंडळ एपीएमसीच्या या मुख्य इमारतीत दाखल झालंय आणि त्यानंतर आता या बैठकीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे यांच्याशी. आवेश, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की मराठा आंदोलनासाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा निर्णायक मानला जातोय, आता सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा जरांगे पाटील यांच्या भेटीला आलेलं आहे.
होत्या, किती शे किल्ले होते, किती हजार घोडे होते, किती लाख भाले होते, किती मोठा भूप्रदेश होता सांगा, होता का?
कोण कोण या शिष्टमंडळात आहे, कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते?
अरे महाराजांनी रायगडावर राज्याभिषेक झाला, तीनशे पन्नास किल्ले होते, बत्तीस मन सोन्याचं सिंहासन होतं.
नक्कीच श्वेता, आपण बघू शकतो अंतरवाली सराटी वीस तारखेला या मनोज जरांगे पाटील यांचं वादळ आलं होतं. आज सकाळी vashi येथे दाखल झाले. कालपासून राज्य सरकारी शिष्टमंडळ हे त्यांच्याशी चर्चा करणार होतं, पण काल चर्चा झाली नाही.
बत्तीस मन म्हणजे किती? बत्तीस गुणिले चाळीस बरोबर बारा क्विंटल ऐंशी किलो, बारा क्विंटल ऐंशी किलो सोन्याची खुर्ची होती माझ्या राजाला बसायला.
आज सकाळी vashi एपीएमसी मार्केट इथे मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकार शिष्टमंडळ याच्या चर्चा झाल्या. मनोज जरांगे पाटील यांनी जे मागण्या केल्या होत्या त्या मागण्या जी आर मधून राज्य सरकारकडून हे शिष्टमंडळ घेऊन आलेलं आहे आणि जे मागण्या सगळ्या सोयऱ्यावर हे चर्चा फिसकली होती गेल्या वेळेस, त्यावर आता सखोल चर्चा होईल.
परंतु सुरुवातीला सुरुवातीला ना धड तलवारी, ना भाले, ना बरछ्या, ना आवळे, ना घोडे, ना हत्ती, ना किल्ले, बरोबर?
या चर्चेत जो पण तोडगा निघेल तो हे शिष्टमंडळ जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सांगेल.
अरे गरजवंत मराठे आहेत. आपण काय छगन भुजबळ आहे का ही सगळी साऊंड सिस्टीम लावायला?
एकनाथ शिंदे आणि पुन्हा मनोज जरांगे पाटील या दोघात चर्चा होईल आणि अंतिम चर्चा हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात होईल आणि जो तोडगा निघण्याची शक्यता आहे, कारण मनोज जरांगे पाटील जेवढ्या मागण्या केल्या होत्या राज्य सरकारकडून तेवढ्या मागण्याचा जी आर आणि राज्यपत्र घेऊन हे शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांच्या चर्चा करत आहे सध्या.
अरे आपले दादा काय मंत्री आहे का? अरे हा गरिबांच्या शेतकऱ्याच्या गरजवंत मराठ्याचा लढाई रे. कान कानाचे पंचप्राण करा आणि शब्द न शब्द कंठात साठवा.
आणि या या चर्चेतून जो तोडगा निघेल तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील हे मराठी बांधवांना मार्गदर्शन करून सांगण्याची सुद्धा शक्यता आहे.
बांधवांनो, जिथपर्यंत आवाज जात असेल तिथपर्यंत हा लढा पुढाऱ्यांचा नाही, श्रीमंतांचा नाही, अरे पांढरी खादीवाल्यांचा
श्वेता,
नक्कीच जसं आपण आवेश पाहतोय की पुढचे दोन तास अतिशय महत्त्वाचे असे मानले जातात, कारण सध्या जरांगे पाटील आणि शिष्टमंडळामध्ये चर्चा सुरू आहे.
नाही, तर मळकटलेल्या आणि फाटलेल्या बंडी आणि गरजवंत मराठ्यांचा लढा आहे.
आपण saam tv वरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य सुद्धा पाहतोय, सरकारचं शिष्टमंडळ कशा पद्धतीनं आलं आणि जरांगे पाटील यांच्याशी चर्चा सुरू आहे.
आपला काय कोणी पुढाऱ्यांचा लढा नाही. राहता राहिला प्रश्न कोणी जर आपला बाप म्हणत असेल तर यांना मी सांगतो, एकोणीसशे तीस ला हे मराठे नाही म्हटले.
आपण आम्ही तुमच्या दृश्यांच्या माध्यमातून जसं आवेश पाहतोय की मोठ्या संख्येनं मराठा बांधव सुद्धा इथे जमलेला आहे, यांच्या नेमक्या काय भावना आहेत?
खर तर सर्व सुलतानांच्या दारादारातून आवाज यायला सुरुवात झाली.
नक्कीच मी सकाळपासून हे आहेत ना मराठी माणसं सात वाजतापासून इथे दाखल आहे. मनोज जरांगे पाटील नऊ वाजता इथे येणार होते, पण राज्य मंडळामुळे ते आता जरा हे जे सभा आहे ते उशिरा झाले आहे.
किसी के पेट से पाप पैदा, किसी के पेट से सांप पैदा होता था, मगर यारो
नक्की त्याच्या काय मागण्या आहे आपण ते नक्की तुमच्या काय मागण्या आहेत?
मां थी जिसकी पेट में से पांचों सुल्तानों के बापों का बाप छत्रपति शिवाजी राजा पैदा हुआ था.
आमच्या मागण्या आरक्षण, आमच्या घोडे म्हणजे याच्यामध्ये जे ओबीसीचं आरक्षण आहे, जे आम्हाला मराठी लोकांना आरक्षण नाही. जर घोड्याच्या रेसमध्ये गाढव पुढं चालले तर त्याच्यामध्ये काय विशेष आहे?
अरे बाप कुणाला सांगता आणि कोणाचे काढता?
जर मराठी लोकांना नव्वद टक्के पडून जर ओबीसीवाल्यांना पंचवीस टक्के पडतात, त्याला पहिलं आरक्षण भेट.
खर तर हा मराठा मुळात आम्ही लोक पहिल्यांदा एकदा लढाईपेक्षा
तर आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला सरकारचं शिष्टमंडळ वाशीच्या एपीएमसी मार्केटच्या मुख्य इमारतीत दाखल झालेलं आहे. saam tv वरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. या बैठकीनंतरच मराठा आंदोलनासंदर्भातली पुढची भूमिका मनोज जरांगे पाटील हे स्पष्ट करू शकतील. आजच्या या बैठकीमध्ये तरी सकारात्मक काही तोडगा निघतोय का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठ्यांचं वादळ आता राज्याच्या राजधानीकडे हे आता पोहोचलेलं आहे. मुंबईच्या वेशीवरती म्हणजेच नवी मुंबईच्या वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील आणि मराठा बांधव हे आज वाशीमध्ये दाखल झाल्याचं आपण पाहतोय. ही ड्रोन दृश्य आहेत, कशा पद्धतीनं वाशीमध्ये सगळीकडे मराठा बांधवांचं हे संपूर्ण वादळ आल्याचं आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये इथे मराठा बांधव वाशीमध्ये दाखल झालेले आहेत. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि saam tv वरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत वाशीची. वाशीमध्ये म्हणजेच मुंबईच्या वेशीवरती आता मराठा बांधव मोठ्या संख्येनं जमलेले आहेत. जरांगे पाटील आजच्या या बैठकीनंतर काय भूमिका घेत आहेत याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. मोठ्या संख्येनं आता मराठा बांधव इथे जमलेले आहेत. तर मोठ्या संख्येनं मराठा बांधव वाशीमध्ये जमलेले आहेत आणि आता जरांगे पाटील हे स्वतः मराठा बांधव यांच्याशी संवाद सुद्धा साधू शकतात. saam tv वरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. मनोज जरांगे पाटील यांना कडेकोट सुरक्षा व्यवस्था सुद्धा देण्यात आलेली आहे आणि अगदीच थोड्या वेळापूर्वी आपण जसं पाहिलं की आज प्रजासत्ताक दिन सुद्धा होता. तर काही क्षणातच मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. शिष्टमंडळाच्या बैठकीनंतर ही पत्रकार परिषद होणार असल्याचं कळतंय. मराठा आंदोलनासाठी आजचा दिवस अतिशय निर्णायक मानला जातोय. पुढचा एक तास अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या शिष्टमंडळासोबतच्या झालेल्या बैठकीनंतर मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलनाची पुढील दिशा ही या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला सांगू शकतात. त्यामुळे आजच्या बैठकीकडे त्यामुळे आजच्या या बैठकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. आपण अधिक अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे यांच्याकडनं. आवेश, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की पुढचा एक तास अत्यंत महत्त्वाचा आहे, निर्णायक दिवस असा हा आजचा असणार आहे मराठा आंदोलनासाठी.
आवाज येत नाही, बरोबर आहे, मला मान्य आहे, आवाज येत नाही खरं आहे.
आता या बैठकीला सुरुवात झालेली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच राज्य सरकार शिष्टमंडळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्या चर्चा चालू आहे.
दोन मिनिटं दोन मिनिटं जरा शांत राहा.
राज्य सरकारने जे मागण्या मान्य केल्या त्याचा जो जी आर आहे तो घेऊन मनोज मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जे चर्चा चालू आहे. मनोज जरांगे पाटील सगळे सोयऱ्या संदर्भात जो मागणी केली होती ती मागणी पण जवळपास पूर्ण झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे आणि थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील आणि राज्य शिष्टमंडळाची चर्चा झाली ते माध्यमांना सांगत.
ह्या आपल्या स्टेजच्या राईट साईडचे बांधव खाली बसतील का? सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या. पाठीमागून येणारे बांधवांची संख्या वाढते, खाली बसून घ्या जरा. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या जरा.
आणि इथं vashi इथं मनोज जरांगे पाटील यांची विशाल अशी सभा आहे.
सहकार्य करायचं आहे, थोड्याच वेळात दादा स्टेजवर येत येतात.
इथं लाखोंच्या
स्टेजवरती
नक्कीच
संख्येने मराठा बांधव आलेले आहेत, त्यांना सुद्धा त्या चर्चेत काय झालं काय नाही हे पूर्ण माहिती इथं
आल्यानंतर
अगदी आवेश, ज्या पद्धतीनं
मराठी बांधवांना देणार आहेत.
ते पाठीमागून आलेले, vashi
तुम्ही सांगताय की या मराठा बांधवांना सुद्धा उत्सुकता
श्वेता,
स्टेशन साईडवरून आलेले मराठा बांधव, मराठा बांधव तुम्ही खाली बसून घ्यायचंय.
लागून आहे की या चर्चेमध्ये नेमकं काय होतंय, यातल्याच काही मराठा बांधवांशी आपण चर्चा साधू शकता का, त्यांची मतं सुद्धा आम्हाला जाणून घ्यायची आहे.
पाठीमागे स्टेजच्या पाठीमागे जे भाऊ आहेत त्यांनी पण खाली बसून घ्यायचं आहे.
स्टेजच्या पाठीमागे जे उभा आहेत त्यांनी खाली बसून घ्यायचं स्टेजच्या.
एक नक्कीच यशोदा, बघू शकतो सकाळी सात वाजता पण मराठी बांधव आपल्यासोबत आलेले आहेत.
त्यांना ज्यांना जमेल त्यांनी पुढे यायचं बा स्टेजच्या पाठीमागे.
आपण त्यांच्याशी जाणून घेऊ त्यांच्या ने-, नेमक्या मागण्या काय, तुमच्या नेमक्या काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या एकच आहेत. सात महिने झालं आम्हाला आश्वासनावर आश्वासन भेटतेत आणि एकच मागणी आमची स- म- मराठीची आहे की सकल मराठा समाजातर्फे एकच मागणी आहे, ओबीसी समाजामधून आरक्षण भेटावं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी सर्वांनी मिळून ज्यावेळेस जी आर काढतील त्यावेळेस आम्ही आझाद मैदानामधून उठून आम्ही जाऊ आणि आमचा अजित जरांगे दादा म्हणतील तीच आमची पूर्व दिशा राहील. आम्ही अ, एक नाही, दोन नाही, तीन महिने नाही, चार महिने राहू आम्ही इथंच, न खाता पेता आम्ही इथंच आझाद मैदानामध्ये मुक्काम करू.
नक्कीच राज्य सरकार शिष्टमंडळ आणि मनोज जरांगे पाटील यांची चर्चा चालू आहे. जर त्यांनी मागण्या मान्य केल्या तर तुम्ही इथून पुन्हा आझाद मैदानात जाणार की वापस जाणार गावाकडे?
आमच्या ओबीसी मधून जर आ- मान्य केल्या तर आम्ही आमच्या आमच्या गावी जाऊ आणि सरकारचा गुलाल उधळू आणि आम्ही फक्त त्यांना एकच सांगू की हा शेवटचा इशारा आहे, तुम्ही पटशीने आरक्षण द्या आणि आम्ही घरला जाऊ, नाहीतर आम्ही आझाद मैदान गाठू.